जय श्रीराम मित्रांनो. आपले नियोजन किती? 3, 2:30, 2, 2:30 वाजता उठायचं होतं. आता 5 वाजल्यात बघा. किती अवघड आहे का नाही अवघड मित्रांनो? आता बघा, आता लागत नाही खाली मोटर चालू कराय. अरे बापरे, आज तर थंडी आहे भरपूर. टोपी घालते मित्रांनो. 2:30 वाजता उठायचं ठरलं होतं मित्रांनो. ठरलं म्हणजे ते आपल्या आपल्या मनाला ठरेल तर. पण बघा चेव किती वाजता, चेव बी आली नाही, आईनं उठवली आता. अवघड आहे का मित्रांनो? अतिशय अवघड आहे. आता आधी खात टाका लागेल. बोरचं पाणी आलं. खात आणू का टोपल्यात?
हा.
खात आणू का टोपल्यात?
खाताचं टोपलं आणखी मी टाकतो.
तर टाकता तुम्ही, मी कुदळ आणतो.
हं?
कुदळ आणू का मी?
कुठं आहे की काय आहे ते?
मित्रांनो 5 वाजता कंप्लीट चालू झाले बघा. आपल्याला आबाला म्हणलं मी खाट टाकतो म्हणलं तर नाही म्हणले आबा, मी टाकतो म्हणलं. चालू केलं तर आबाने खाट टाकला. अवघड आहे का? वडील बघा असे राहतात. असं म्हणजे आपल्या लेकराला काम लागायला की अरे लागणी म्हणते का बघा. हो का?
पोतं काढायला लावलंस का तू?
हा हा, काढा लावला. झोपत आहे ना डोळ्यातलं बघा मित्रांनो. आज तर थंडी आहे बघा भरपूर. थंडी आहे का नाही आबा आज? थंडी आहे का आज? ओ थंडी आहे का?
हा.
थंडी आहे का नाही आज?
हाय थंडी. कालच्या थंडी आहे.
मोटरला रिले मध्ये फाल्टा म्हणे. सोडलीस का पोत आहे नगा राहू दे. मित्रांनो आपल्या मोबाईल चार्जिंग लावतो, चार्जिंगच झाली नाही मोबाईल. आबा झाले की भानगड बघावं लागेल आता जाऊन परत मोबाईल चार्जिंग लावून येतो. आणि भेटू आपण सकाळीच 6ला कंप्लीट आहे का, 6:30ला दिवस निघते. थंडी तर भरपूर आहे बघा मित्रांनो, भयानक थंडी आहे. मित्रांनो आपण का केले बघा, आज पाण्यात हात घालायची जरूरत नाही मित्रांनो. हे बघा खोर आणि कुदळ, कुदळीनं खंदायचं आणि खोऱ्यानं दार ओढायचं. आज डेअरिंग होणार बा पाण्यात हात घालायचं. एकच दार हातानं फोडला, हात पार काकडून गेलेत. काय खरं राहील आहे का नाही? आबा तुम्ही दारे फोडाय
हे नाही मला मला खाली जायची आता ते.
कशाला?
रिले घेऊन खाली जायचं.
सकाळी जाऊ तर उजडल्यावर.
अवघड आहे बघा मित्रांनो, हे का नाही अवघड. आपली राणे हो राणे, ए कुठे हिंडाली की हुंबळा. मित्रांनो तोंडातून वाफा दिसल्या बघा बघा. आज एवढी थंडी आहे. काल थंडी नव्हती, काल ढगाल तर दुनियाचं स्वेटर बिटर घालून, आज तर गमच्या बांधावं लागलं. भयानक थंडी आहे बघा आज. कसं काय थंडी वाढली की काही नाही. रात्री तर दुनियाची आबाळ आलेलं होतं थोडं बहुत, आज आबाळ नाही काही नाही, स्पष्ट चालणार नाही बघा. हो का बघा चंदा मामा, कशानं आबाळ नाही काही नाही आज, दुसरं काहीच नाही. तोंडातून असं जाळ लावल्याने वाफावल्या येतात. अवघड आहे का मित्रांनो, अवघड आहे का नाही? अशा थंडी देखील शेतकऱ्याला काम करावं लागतं. आपलं 3चं उठायचं नियोजन होतं, झोप लागली की चेवच नाही मित्रांनो, आईनंच हाक मारल्या जेवाला, अशी गोष्ट आहे. आणि तो राबाने जाऊन मोटर चालू करून बी आलती खालून. मित्रांनो आपलं पाणी द्यायचं झालंय, म्हणजे लाईट गेली सॉरी. आणि आपण चाललोय बघा आता डबा घेऊन ड्रायव्हर साहेबाचा खाली. अरे फोकस कर ना भाऊ, याला का रोग आलाय म्हणा. बघा डबा घेऊन चाललोय खाली नदीकडे. मित्रांनो आपल्या मोबाईलच्या वाटतंय बोर्डामध्येच फॉल्ट असेल, मोबाईल तर नवा आहे, मोबाईल चार्जिंग होणार गेला बघा. का करा की काय नाही. आबा चाललेत खाली, आबा पैसे देऊ का डबा म्हणाला. आबा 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 आवाज जाय नाही. आबा डबा घेऊन जावा खाली, ड्रायव्हरचा डबा घेऊन जावा, डबा घेऊन जावा. त्या ड्रायव्हरनं फोन केलं तर डबा घेऊन जावा ड्रायव्हरचा.
हां.
चालला का खाली?
हो.
मी आंघोळ करतो, जेवण करतो, मला भूक लागली आहे.
मग.
सकाळी बी संध्याकाळी डबा आणि पुन्हा 400 रुपये एंट्री. कसं करावं, कॅन्सल करावं का ऊस द्यायचा?
हां.
<laughs>
लय 200 रुपये घेत होतं ती गेले होते.
हा 500 रुपये म्हणाल तर हा एंट्री 400वर तर भागले.
हां. लय भाव, लय उसाला भाव आलाय का म्हणायचं.
<laughs> आणि ते ती ऊस मालक ड्रायव्हर का म्हणाल तो ऊसाचा, सॉरी आपल्या ऊसाचा म्हणतो ट्रॅक्टरचा मालक, 3 लिटर डिझेलचे पैसे द्या म्हणला तर अण्णाला, 4 लिटर डिझेलचे पैसे द्या.
हं. हां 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 हां.
अण्णा म्हणले नाही रे बाबा पैसे बिशे म्हणले.
ये कशाला आली ती माणसं?
हो का ही पै पात्रू असे, हो का इकडून पै पात्रू.
अण्णानं देतो म्हणलं, अण्णानं देतो म्हणले.
मूळ बोरवर लावायचे पैसे.
बोरला पैप म्हणजे ते 10 तुट्याचं लावायचं, 10 तुट्याचं.
हां, मग इकडं का लावणार आणि पुन्हा तिकडून का देणार? उद्या सकाळ तिकडून देऊ.
नाही ना,
उगी ते
सुनीता वणीचे बी लावलं तर जमते बघ बोरचं पाणी. त्यांचा अन्नाचा ऊस पातळ, अन्नाचा ऊस पातळ झाला आहे.
कशाला आले ते माणसं कशाला आले? हां हां हां.
अन्नाचा ऊस पातळ झाला, त्याच्यानं ती का लावणार आहेत ऊस. आम्हाला मग इतक्या माहीत नव्हतं बघा. आपण म्हणजे ब्लॉक चालू आहे, म्हणजे आपले रेकॉर्डिंग चालू आहे माहीत नव्हतं. आणि पुन्हा माहीत झालं मित्रांनो. नको इकडल्या सऱ्या कडेपर्यंत आले आता, काही काही आले नाही तर काही आले. देऊ पाणी, आपल्याला काय काम आहे, हीच काम आहे. चला मित्रांनो, फर्स्ट क्लास पैकी आंघोळ करू आता, झंकी पंकी आणि जेवण करू. जरा गावात जाऊ, लाईनमॅनकडे काम आहे आपल्या, हे नाही मित्रांनो. आंघोळ जेवण वगैरे सगळं सोयीस्कर झालेलं आहे आपला व्यवस्थित. थोडंसं गावात जाऊन फिरून येऊ बघा, आणि पुन्हा म्हैस घेऊन जाऊ. आपलं ऊस तोडालेत खाली, झालं 2 दिवसाचा राहिला ऊस, आज आणि उद्या फायनल ऊस. मग आपला एक लांबचा दौरा निघणार आहे बहुतेक 500 किलोमीटरचा, जाणं 500 येणे 500, 1000 किलोमीटरचा. अजून नक्की काही नाही, पुढल्या शुक्रवारपर्यंत आपल्याला कळेल आपल्याला लांब जायचं काय आणि कुठं जायचं तुम्हाला सांगतो मित्रांनो.
आज आम्ही मस्तपैकी शेतात आलो म्हणा.
हा
लातूरून माझे 2-3 दोस्त आलेत.
पार्टी चला आकाश लंगड्याला घे,
मी तर
आकाश पाटील, योगा लंगोड अमोल, हा
लंगड्याला घे आपल्या अमोल, माझा भैया प्रशांत भैया.
लातूरून पार्टीसाठी आलेलो आहेत आम्ही.
प्रशांत भाई, हा
भाकरीच नाही.
आणि भाकरी नसल्यामुळे इतकी तारा मिळतो नाही.
साहेब आलेत लातूरून. साहेब इकडे बघा.
साहेब भाकरी आणा कोण गेले सांगित चायना
यशवंत भाकरी आणण्यासाठी यशवंत गेलेले आहे.
जिम्पिंगचा भाऊ, माऊस भाऊ.
भाजी उकळलेली भाजी, भाजी रेडी आहे, उकळ्या मारत आहे, पण भाकरीचा पत्ता नाही.
उकळलेली भाजी, हा रेडी आहे भाजी, उकळ्या मारतायत, पत्ता नाही. सातवी तव्यावर आहे, नाही सातवी दुर्डीत आहे.
सातवी तव्यावर आहे, सातवी दुर्डीत आहे, आठवी धापट्यात आहे आणि
हा नाही नवी
नवी यशवंत तिंबत आहे,
नववी यशवंत तिंबत आहे.
नाही
तिंबत आहे.
आकाश पाटील.
भुकेतून
नंबर सांग रे त्याचा. हो, ज्वारी टाका लागतो तुम्ही तरी हान कपाला.
मित्रांनो, मित्रासोबत थोडंसं सकाळ 9:30 10 वाजल्यापासून होतो. त्याचे जेवणे वगैरे झाले आणि थोडंसं गप्पा पिप्पा हाणल्या आणि आपले ट्रॅक्टर उसाचा अडकले बघा, म्हणजे अडका नाही, आता भरायला चालू आहे. काढून मग आपल्या मागलं काम संपलं. पुन्हा रात्री राहिलेल्या वरच्या 13 सऱ्या आणि खाल्ल्या 13 सऱ्या, उसाची आमुनी खलास. चला, ट्रॅक्टर भरत आले पण खाली. उभार दे इथं जरा, त्यांना आण म्हणतो आण. काल मित्रांनो आपण ट्रॅक्टर घेऊन आलो वडा इथून छकडा का जर त्यावेळेस 2 ट्रॅक्टर लावून काढाल ते. आज एकच, म्हणजे काल एकच ट्रॅक्टर त्यानं स्वतः आणलं होतं छकडा. आपण फक्त तळ्यातून वरी काढला होता एकट्यानं. काल आपल्यावर बारी होते बघा छकडा काढायची.
विशेष आभार अरविंद राठोड व छोटूभाऊ राठोड, माघारी तांडा, लोणार. निर्माता आकाश चव्हाण. आभार निलेश चव्हाण, पिंपरखेड तांडा, नाईक नगर.
ए, लगेच उतरणार रावण.
हुकाचा भरोसा सांगाय ना.
बार बार बार, लगेच उतरावला. बर बर बर. संख्या जरा उभारते त्याच्या ताराच्या पुढे.
एंटरटेनमेंट सिंगिंग शो कार्यक्रम पर संपर्क करो M Farooq Shaikh Bhushan, mobile number 9850.
दमन जाऊ, दमन जाऊ, जाऊ दे. थोडं वर उचला.
हा, सोडा.
अब खाली कर.
येऊ दे. खाली गेलता काल ते काल.